Wanna, wanna forget you, and you can't. Wanna, wanna forget you, and you can't.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम मस्त असतील, आनंदात असतील आणि मजेत असतील. तर संडेचा दिवस आहे आणि संडे म्हटलं की सगळं आपलं एकदम आरामात असतं. तसंच माझं सगळं एकदम आरामशीर चालू होतं, कारण आम्ही सकाळी उशिरा उठलो. मुलांना पण शाळा आणि ट्युशन नसते, त्यामुळे संडेला आपण बऱ्यापैकी फ्री असतो. तर आमचा असा प्लॅन झाला होता की संडेला माऊला कपडे घ्यायला मॉलला जायचं आणि स्पेशली मॉलला म्हणजे झुडिओला जायचं होतं. आणि आमच्या इकडे झुडिओ मेट्रो मॉलला आहे कल्याणला. आम्ही डोंबिवलीत राहतो आणि आम्हाला कल्याणचा मॉल मेट्रो मॉल जवळ पडतो. एकूण आमच्या इथे दोन जवळ मॉल पडतात आम्हाला. एक आहे पलावाचा मॉल, जो एक्सपिरिया मॉल आहे, तो पण आम्हाला जवळ आहे. पण कल्याणचा मेट्रो मॉल आम्हाला जास्त जवळ पडतो, त्यामुळे आम्ही शक्यतो कल्याणलाच जातो. गाडीवर गेलं तरी चालून जातं. सकाळी लेट उठल्यावर आपली सगळी कामं लेट होतात आणि संडे असल्यावर कसलीच घाई नसते. तर माझी मॉलला जायची तयारी सुरू आहे. तुम्ही बघू शकता की मी रेडी होत आहे. त्यासाठी मी जीन्स आणि क्रॉप टॉप घातला आहे आणि हे जे मी तुम्हाला दाखवते ते एक सनस्क्रीन लोशन आहे आणि ते व्ही एल सी सीचं आहे. बेस्ट रिझल्ट देतं आणि एस पी एफ सिक्स्टी आहे. तर बऱ्यापैकी फिफ्टीच्या वरती असलेले सनस्क्रीन लोशनच मी वापरते, कारण बाहेर हल्ली ऊन खूप जास्त वाढायला लागलं आहे आणि कुठेही आपण बाहेर जातो तेव्हा जर आपण सनस्क्रीन लावून नाही गेलो तर आपली स्किन टॅन होऊ शकते आणि बाकी पण सनबर्नसारखे प्रॉब्लेम्स आपल्या स्किनला होऊ शकतात. तर माझी तर नेहमी असं प्रयत्न असतो की कधीही कुठेही बाहेर जाताना मी व्यवस्थित सनस्क्रीन लोशन लावते आणि जेवढे पार्ट आपला हात वगैरे जर उघडे राहणार असतील तर हातांनासुद्धा मी न चुकता सनस्क्रीन लोशन लावते. कारण काय होतं ना, आपण चेहऱ्याची तर काळजी घेतो, पण हातांना जर आपण सनस्क्रीन लोशन नाही लावलं तर आपले हातसुद्धा टॅन होऊ शकतात आणि सनबर्नसारखे प्रॉब्लेम्स उन्हाळ्यात होतातच. त्यामुळे स्किन इरिटेशन वगैरे भरपूर प्रॉब्लेम्स होतात. त्यानंतर स्किन रेडनेससुद्धा होतो. तर माझी अशी काळजी घेते मी की जाताना कधीही बाहेर कुठे जायचं असेल तर सनस्क्रीन लोशन लावूनच बाहेर जाते. तर चेहऱ्याला तर मी स्कार्फ लावणारच होती, पण हात थोडेफार आपण ओपनच ठेवतो, त्यामुळे मग हातांवर टॅनिंग होण्याची शक्यता जास्त असते. तर यांचीसुद्धा तयारी सुरू आहे. माऊ बोलली की मी परीला पण घेते, कारण तिला कपडे चॉईस करण्यासाठी मदत होईल. संडे असल्यामुळे तिच्या पण मम्मीने तिला अलाव केलं आमच्याबरोबर मॉलला येण्यासाठी, कारण ट्युशनला आणि शाळेला सुट्टी असतात. तर खरं तर परीक्षा जवळ आलेल्या होत्या आमच्या, पण शाळेने नोटीस काढली की परीक्षा पोस्टपोन झालेली आहे आणि ती परीक्षा डायरेक्ट आता सतरा एप्रिलला आहे. तर बऱ्यापैकी वेळ आहे एक्झामसाठी. तर म्हटलं चला शॉपिंग जी आम्ही नंतर करणार होतो सुट्ट्या लागल्यानंतर, ती शॉपिंग आम्ही आधीच करून घेतली आणि सुट्ट्यांची तयारी आमची सुरू झाली. तर आता आम्ही निघालेलो आहोत जाण्यासाठी मेट्रो मॉल कल्याण इथे. तर असं वाटलं होतं आधी की एवढं ऊन नाही लागणार, पण बाहेर निघाल्यावर बरेच चटके लागायला लागले आणि भरपूर ऊन लागायला लागलं. तर पंधरा ते वीस मिनटामध्ये आम्ही येऊन पोहोचलो मेट्रो मॉलला. दुपारची वेळ होती, साधारण एक वाजलेला असेल. जास्त गर्दी नव्हती, कारण एवढ्या दुपारी कोण येईल मॉलला, आम्हीच होतो जे एवढ्या दुपारी आलो होतो. काही लोकं होती, पण जशी गर्दी असायला पाहिजे तशी नव्हती. सॅटर्डे संडे नाईटला इव्हिनिंगला वगैरे गर्दी असते, दुपारी एवढी गर्दी नसते. पण आमचं जाण्यामागचं कारण दुपारी असं होतं की आम्ही उशिरा झोपेतून उठलेलो होतो आणि काही मी स्वयंपाक वगैरे बनवलेला नव्हता. तर माऊला बाहेरच खायचं होता बर्गर, तर म्हटलं चला आता जातोच आहे शॉपिंगला तर तिथेच खाऊ, शॉपिंग पण करू, असा प्लॅन होता. तर गेल्या गेल्या आम्ही दुसरीकडे कुठे वळलोच नाही, गप आपलं <laughs> झुडिओला गेलो. आत गेल्यानंतर मी लगेच माझा कॅमेरा ऑन केला, कारण मला शूट करायचं होतं. मला जरा शंका वाटत होती हे लोकं शूट करू देतील की नाही, पण जेवढं करता आलं तेवढं मी शूट केलं. तर कलेक्शन जे आहे झुडिओचं ते बऱ्यापैकी छान होतं. हे बघा, हा क्रॉप टॉप आणि ही व्हाईट जीन्स मी माझ्यासाठी घेतली. आणि कलेक्शन चांगलं तर आहेच, समर फ्रेंडली तर आहेच, पण जास्त कॉस्टली नाही वाटलं मला, खूप स्वस्त वाटलं. जो टॉप मी आता वेअर केला होता तो फक्त टू नाईंटी नाईनचा क्रॉप टॉप होता आणि कपडे खूप जास्त स्वस्त वाटले मला आणि फॅब्रिक पण खूप छान आहे. तर मी तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये की मी काय काय घेतलं. कपड्यांचं सेक्शन झाल्यानंतर झुडिओचे जे सँडल्स आणि चप्पल्स असतात ते पण मला खूप आवडतात आणि बॅग्स वगैरे पण खूप आवडतात. पण बॅग्सकडे बघून मी थोडासा कानाडोळा केला, कारण माझ्याकडे ऑलरेडी खूप साऱ्या स्लिंग बॅग्स आहेत आणि पर्सेस वगैरे पण भरपूर आहे. मला तुमच्याशी शेअर करायचे की माझ्याकडे टोटल किती पर्सेस आहे, कोणकोणत्या बॅग्स आहेत आणि मी ऑनलाईन काही बॅग्स मागवल्या आहेत तर त्यासुद्धा कोणत्या कोणत्या आहेत ते मी तुमच्याशी नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे नाहीतर म्हणजे प्रयत्न करेन शेअर करायचा. तर हे बघा, ह्या सँडल्स मला खूप आवडल्या. ह्या नॉडवाली सँडल होती आणि खूप छान दिसते घातल्यावर, खूप स्टायलिश दिसते. तर साधारण अड अडीचशे तीनशेच्या रेंजमध्ये इतक्या ट्रेंडी असे सँडल्स होत्या तिकडे आणि कपडे पण खूप ट्रेंडी होते. खूप कमी पैशामध्ये खूप ट्रेंडी सगळ्या वस्तू मला वाटत होत्या. तर हे चिकटीन आहे, हे जे नवीन आलेलं होतं तिकडे, याच्या आधी मी हे प्रोडक्ट कधी बघितलं नव्हतं. वन फोर्टी नाईनला हे प्रोडक्ट होतं आणि म्हटलं चला आपण थोडंसं हातावर ट्राय करून बघूया. मला आवडलं, पण मी काही घेतलं नाही, कारण माझ्याकडे ऑलरेडी खूप सारे लिपस्टिक आहेत, त्याच मी टिंट म्हणून, चीक टिंट म्हणून वापरते. पण हे टिंट जेव्हा मी हातावर लावून बघितलं ना तेव्हा मला एक गोष्ट समजली की ते लाँग लास्टिंग होतं, कारण मी ते झुडिओमध्ये लावलेलं होतं. मी घरी आल्यानंतर तोंड हातपाय धुतले तरीसुद्धा ते माझ्या हातावरून गेलं नव्हतं. म्हणजे त्याची क्वालिटी खूप छान होती. जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की झुडिओचं हे टिंट यूज करून बघा. तर आमची शॉपिंग तर झालेली आहे.
काय होतं ना, मुलं लवकर कंटाळतात. मला तर शॉपिंग करून कंटाळा येत नाही, पण माही थोडीशी कंटाळली होती कारण तिची शॉपिंग झाली आणि मग मी मेकअपच्या ह्याच्यात जर एकदा घुसले तर मी बराच वेळ मेकअपचं सामान बघत बसते आणि मला आज शॉपिंग नव्हती करायची मेकअपची, त्यामुळे मी जास्त मेकअप काउंटरला थांबलेच नाही. माऊला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही मॅकडीमध्ये गेलो आणि तिचा जो फेवरेट बर्गर आहे तो ऑर्डर केला. खरं तर मी ह्या सगळ्या गोष्टी खात नाही, पण कुठे बाहेर आल्यावर ठीक आहे, एखाद दिवशी खाल्लं तर काही बिघडत नाही आणि असं पण आपण कुठे नेहमी खातो ह्या गोष्टी. आता बर्गर तर ऑर्डर केला होता, पण म्हटलं काहीतरी हेल्दी ऑप्शन असावा, तर लेमन टी मी घेतलेला आहे. ठीकठाक होतं, एकदम ओके ओके टेस्ट होती, खूप असं टेस्टी नव्हतं पण ओके ओके होती. म्हटलं कोकपेक्षा सॉफ्ट ड्रिंकपेक्षा तर बेटर ऑप्शन आहे लेमन टी, हेल्दी ऑप्शन आहे. तर खाता खाताच थोडासा टाईमपास सुरू होता, सेल्फी वगैरे आणि व्हिडिओज पण आम्ही भरपूर काढले. ॲक्च्युली इंस्टाग्रामसाठी मला रील्ससाठी व्हिडिओज हवे होते, तर थोडीशी मावने मला हेल्प केली शूट करण्यासाठी आणि स्लोमो वगैरेसुद्धा भरपूर काढले मी. तर शूटिंग वगैरे झाली, थोडंसं फिरलो आणि मग त्यानंतर मग पुन्हा घरी जायला निघालो. तर संध्याकाळचे साधारण साडेचार पाच वाजलेले असतील. जास्त काही उशीर नाही झाला, आम्ही लवकरच आटोपलं असं मला वाटतं आणि वेळेत घरी पोहोचलो.
तर जस्ट घरी आलेलो आहोत आणि आल्या आल्या मी सगळ्यात पहिलं काम केलं ते म्हणजे मी कपडे पहिले चेंज करून घेतले. बघा, पहिले कपडे चेंज केले कारण मी जे जीन्स वगैरे घालून गेली होती आणि तुम्हाला तर माहिती आहे उन्हाळा किती वाढला आहे आणि गरम होत होतं ॲक्च्युली जीन्समध्ये. म्हणजे जेव्हा आम्ही शॉपिंग करत होतो ना तेव्हा छान वाटत होतं ए सीमध्ये, पण बाहेर आल्यावर खूप जास्त उष्णता जाणवत होती. आणि कसं आहे ना, आम्ही बाईकवर गेलो होतो, माझ्या स्कूटीवर गेलो होतो, तर स्कूटीवर गेल्यामुळे अजून जास्त चटके लागत होते. तेव्हा असं वाटायला लागलं की ऑटोनेच गेलो असतो तर बरं झालं असतं, पण कधी कधी ऑटो लवकर मिळत नाही वगैरे, तर त्यामुळे म्हटलं चला आपली आपली गाडी असलेली बरं असतं. मग आम्ही गाडीवरच गेलो. आल्यानंतर पहिले स्वच्छ तोंड हातपाय धुतले आणि कपडे चेंज करून पहिले चहा घेतला. चहा घेतल्यावर मला थोडंसं आता फ्रेश वाटतंय. चहा चहाबद्दल काय बोलू, म्हणजे चहा कुठूनही आल्यावर मला पहिले चहा लागतो. रिलॅक्स होऊन मी पहिले चहा घेते आणि मग त्यानंतर बाकीची कामं करते. तर मी जी शॉपिंग केलेली आहे ना ती शॉपिंग माहीने आल्या आल्या त्यात त्या बॅगेतले बरेच कपडे काढले आणि घालून पण बघितले आणि एक ड्रेस घालून निघून पण गेली. ॲक्च्युली मला तुम्हाला सर्वांना दाखवायचं होतं की आम्ही काय काय कपडे घेतलेत. खरं तर तिच्यासाठीच शॉपिंगला गेलेलो, पण माहिती आहे ना आपल्याला <laughs> तिच्यासाठी शॉपिंगला गेलो, पण मी माझ्यासाठी सुद्धा काही क्रॉप टॉप आणि दोन जीन्स घेतल्या. तर मला पण लागतातच कुठे बाहेर यायला जायला वगैरे आणि खूप कम्फर्टेबल असतात आणि क्रॉप टॉप्स वगैरे. तर आम्ही झुडिओमध्ये शॉपिंग केली. तुम्हाला तर माहिती आहे मला झुडिओ किती आवडतं, माझं फेवरेट आहे झुडिओ. आम्ही मॉलला गेल्यानंतर बाकी कुठे गेलोच नाही, डायरेक्ट झुडिओमध्ये गेलो आणि म्हटलं जर नाही आवडले आपल्याला झुडिओचे कपडे तर ट्रेंड्समध्ये वगैरे जाऊया, पण मला आम्हाला झुडिओचेच कपडे एवढे आवडले.
आणि टू नाईंटी नाईनमध्ये एकदम छान क्रॉप टॉप होते. असे क्रॉप टॉप की जे मी सुद्धा घालू शकेन आणि माहीसुद्धा घालू घालू शकेन. आणि त्याची फॅब्रिकची क्वालिटी आहे ना ती पण खूप छान होती. मग म्हटलं चला आपण आहे ना ब म्हणजे जीन्स कसं असतं, एखाद दुसरी जीन्स असली तरी चालून जाते, त्याच्यावर जर तीन चार टॉप असले ना तर आपलं काम होऊन जातं. तर माझ्याकडे बॅगी जीन्स होत्या दोन, पण माझ्याकडे अशी पॉकेटवाली बॅगी जीन्स नव्हती. तर मी आज एक पॉकेटवाली बॅगी जीन्स घेतली आहे. आणि एक व्हाईट कलरची जीन्स मला खूप दिवसापासून हवी होती, फुल व्हाईट कलरची जीन्स. तर तीसुद्धा जीन्स मला आज मिळाली आणि फक्त सिक्स नाईंटी नाईनमध्ये मिळाली. मग मी ती पण आज घेऊन टाकली. आणि थोडीशी क्रॉप टॉप घेतलेले तीन चार बस, आणि बाकी माऊला घेतले सगळे. तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय आणलं. खरं तर मला मेकअपचं सामान पण बघायचं होतं, पण ना खूप जास्त गर्दी होती संडे असल्यामुळे. आणि आज झुडिओमध्ये काही शूट करायला पण देत नव्हते, बोलले की शूटिंग अलाउड नाही आहे मॅडम. मग जेवढी मला करायला मिळाली तेवढी मी केली. खरं तर मी त्यांना बोलली आम्ही तुमचेच व्हिडिओ, आम्ही तू झुडिओचे व्हिडिओ बनवून उलट आम्ही तुम्हाला प्रमोट करतो आहे सोशल मीडियावर, यूट्यूबवर वगैरे हे व्हिडिओ आले तर लोकं अजून येतील तुमचे तुमच्या इथे शॉपिंग करायला. पण ती बिचारी हसत होती, ती तरी काय करेल, ती शेवटी तिकडे जॉबला आहे. ती बोली नाही मॅडम आमच्या नोकरीवर येऊ शकतं, तर तुम्ही प्लीज शूट करू नका. मग मी काय केलं, आधी जेवढं माझं शूट केलेलं होतं तेवढंच झालं, नंतर मी शूट नाही करू शकले. पण बरेच असे प्रोडक्ट होते ना जे नवीन आलेले आहेत झुडिओमध्ये, तर त्यामध्ये एक चीकचा एक टिंट आलेला होता, मला खूप आवडला. मी ट्राय केलं इथे हातावर तर बऱ्यापैकी चांगला होता. पण मी टिंट वापरत नाही जास्त, जी जी काय आपण लिपस्टिक लावतो ना तीच लिपस्टिक मी इथे लावून टाकते. तर मी त्यासाठी वन फोर्टी नाईनला होतं ते, म्हटलं चला ह्याच्यासाठी वेगळे पैसे कशाला घालवायचे, ह्याच्यामध्ये दुसरी काहीतरी वस्तू आपली ॲडजस्ट होईल. तर मेकअपचं सामान मी जास्त काही घेतलं नाही, फक्त एक नेल पेंट घेतली. आणि जे फेस मास्क असतात ना ते मला झुडिओचे खूप आवडतात. आधीसुद्धा मी बरेच फेस मास्क वापरलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. चेहऱ्यावर खूप छान ग्लो येतो आणि हायड्रेटिंग असतात ते फेस व फेस मास्क, तर ते पण मी आणलेले आहेत. तर मी तुम्हाला पटकन दाखवते मी काय काय आणलेलं आहे ते. खरं तर जास्त शॉपिंग नाही केली आहे, ठरवलं होतं की पाच हजाराच्या आतच करायची, पण शेवटी पाच हजारच्या वरती गेलीच माझी शॉपिंग. साडेसहा हजार रुपये माझी टोटल आजची शॉपिंग झालेली आहे. त्याच्यात माऊचे कपडे, माझे कपडे आणि थोडंसं ते फेस मास्क वगैरे आणि एक बॉडी लोशन आणलं आहे. जे बॉडी लोशनची क्वालिटी मला खूप आवडते झुडिओची, तर ते बॉडी लोशनसुद्धा मी आणलं आहे. तर मी तुमच्याशी आता दाखवते मी काय काय आणलं आहे.
तुम्हाला दाखवायचं होतं की मी काय काय शॉपिंग केली, पण त्याआधी म्हटलं आधी पोटा पाण्याचं बघून घेऊया. आणि माऊला मसाले भात खायची इच्छा होती म्हणून मग मी मसाले भात केलेला आहे. दुपारी बर्गर खाल्ल्यामुळे आता थोडंसं लाईट लाईट असंच खायचं होतं तिला, त्यामुळे म्हटलं चला मसाले भातच करूया. याला आपण वाटाणे भातसुद्धा म्हणू शकतो. वाटाणे आणि बटाटे टाकून जेव्हा आपण मसाले भात करतो ना त्याची टेस्टच वेगळी लागते. आणि माऊला अशा भाज्या घातलेल्या मसाले भात खूप आवडतो. ती त्या भाज्या खात नाही, त्या बाजूला काढून ठेवते, पण त्यामध्ये टाकलेल्या आवडतात तिला. तर फायनली माझा प्लेट तर मी रेडी केलेली आहे आणि मी आता जेवून घेणार आहे आधी, कारण माझा साडेआठचा टाईम मी सध्या ठरवलेला आहे की साडेआठ वाजता जेवायचंच काही झालं तरी, आणि मग बाकीची कामं वगैरे नंतर करायची. तर मी साडेआठ वाजता जेवून घेतलं.
तर हे बघा, एवढे कपडे आज आणलेले आहेत आणि त्या कपड्यांमध्ये माऊसाठीच कपडे जास्त आणलेले आहेत. तर हे जीन्स आहे आणि काही टॉप्स आहेत. हे पण सगळे टॉप्सच आहेत. ही एक व्हाईट जीन्स आहे जी मी माझ्यासाठी आणली आहे. मला व्हाईट जीन्स हवी होती बऱ्याच दिवसापासून. आणि हे पण सगळे टॉप्सच आहेत. ही एक जीन्स मी माझ्यासाठी आणली, जी बॅगी जीन्स असते ना तशी ही जीन्स आहे आणि मला खूप आवडतात बॅगी जीन्स. आणि हा एक टॉप हा माऊसाठी. तर जवळजवळ एवढे कपडे आम्ही आणलेले, त्याच्यामध्ये काही कपडे माऊचे आहेत तर काही कपडे माझे आहेत. तर तुम्हाला मी सांगत होती त्या शीट मास्कबद्दल, तर हे आहे ते शीट मास्क जे आपण चेहऱ्यावर हायड्रेशनसाठी किंवा ग्लोसाठी वापरतो, ते हे शीट मास्क आहे. तर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा पीस घेतलेले आहेत. हे टोटल सहा पीस आहे आणि हे सगळे मी ट्राय ऑनसाठी घेतले. याआधी मी जो वापरत होती शीट मास्क ते तिकडे आज मला दिसलेच नाही, मे बी ते संपले असतील किंवा आउट ऑफ स्टॉक असतील. तर हा जो पहिलावाला आहे हा विटॅमिन सीचा सी शीट मास्क आहे, शीट मास्क मा मास्क शीट मास्क हा विटॅमिन सीचा आहे. याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावर जे डाग धब्बे वगैरे असतात ते निघून जातात आणि विटॅमिन सी सिरमसुद्धा याच्यामध्ये असतं. त्यानंतर हे आहे हे चारकोलचं चारकोलचं असं ब्लॅक कलरचा मास्क असतो हा, त्याच्याने पण आपल्या स्किनवर हायड्रेशन मिळतं आणि खूप ग्लो येतो. आणि हा आहे कॉफीचा, कॉफीमुळे खूप चेहरा असा गोरापान आणि सुंदर दिसतो कॉफी शीट मास्कमुळे. पुढचा आहे नायासिनेमाइड, ज्यांची स्किन ड्राय आहे त्या ड्राय स्किनसाठी नायासिनेमाइड चांगला असो असं म्हणतात. तर हा सुद्धा शीट मास्क मी घेतलेला आहे. नेक्स्ट आहे हायलुरॉनिक ॲसिड. हायलुरॉनिक ॲसिड जे असतं ते पण ड्राय स्किनसाठी चांगलं असतं, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला हायड्रेशन खूप मिळतं स्किनला आणि स्किन रेज्युनिवेट करतं. हे अजून एक कॉफीचं डबल आणलं आहे. तर ह्याच्यामध्ये एक सॅलिसिलिक ॲसिडचा पण एक होता शीट मास्क, पण माझ्या स्किनला सॅलिसिलिक ॲसिड सूट होत नाही त्यामुळे मी घेतलं नाही. तर एवढे शीट मास्क मी आणले तर हात आत्ता मी लावणार नाही आहे, दुपारच्या वेळेत वगैरे लावून झोपेन. तर याचा रिझल्टसुद्धा मी तुम्हाला दाखवेल नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की हे लावल्यावर आणि यूज केल्यानंतर काय आपल्या चेहऱ्यामध्ये फरक पडतो, काय ग्लो येतो की नाही येत आणि हायड्रेशन फील होतं की नाही. तर ते नेक्स्ट व्लॉगमध्ये मी नक्की दाखवेन तुम्हाला. ह्याच्यापैकी कोणतं तरी एक मी यूज करून तुम्हाला दाखवेन. तर ह्याची प्राईस खूप कमी आहे, फोर्टी नाईन रुपीजला एक आहे. तर हे मी जवळजवळ सहा घेतलेत.
हे सहा घेतलेत मी. आणि त्यानंतर ही एक नेलपेंट मला खूप आवडली, खूप युनिक कलर आहे हिचा. अशा कलरची नेलपेंट माझ्याकडे एक पण नव्हती, म्हणून मी एक नेलपेंट घेतली. आणि हे जे वाईप्स असतात आपले बाहेर गेल्यावर डर्ट वगैरे ला लागते आपल्याला, तर तेव्हा आपण यूज करण्यासाठी किंवा मेकअप रिमूव्हर सारखंसुद्धा आपण हे वाईप्स यूज करू शकतो. तर मी मेकअप प्रोडक्ट्स तर जास्त आणले नाही आहेत, फक्त एवढेच प्रोडक्ट्स आणले आहेत मी. आणि त्यातले सर्वात महत्त्वाचे हे होते जे शीट मास्क मला हवे होते बऱ्याच दिवसापासून. आणि मेन म्हणजे माऊची शॉपिंग होती. तर हे जे टॉप आहेत यापैकी मला ना एक टॉप खूप आवडला आहे, तो हा वाला. आता हा माझ्या साईजमध्ये आहे नाही आहे, थोडासा ओव्हर साईज आहे. ॲक्च्युली ह्याची साईज एल आहे आणि मला एस किंवा एम लागतो, पण एस किंवा एम अवेलेबलच नव्हता आणि मला ह्या टाईपचा टी शर्ट खूप दिवसापासून पाहिजे होता, म्हणून मी हा एल तर एल घेऊन टाकला. असं पण ओव्हर साईजची फॅशन आहे म्हटलं चालून जाईल. आणि हा टी शर्ट मला फक्त टू नाईंटी नाईनमध्ये पडलेला आहे. ह्याचं फॅब्रिक खूप छान आहे. आणि झुडिओमध्ये ना उन्हाळा आता सुरू झालेला आहे, तर उन्हाळ्याच्या हिशोबाने सगळे कपडे आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला पण शॉपिंग करायची असेल मुलांसाठी वगैरे तर नक्की जा, कारण हे कपडे ना खूप कमी रेटमध्ये मिळालेले आहेत मला. हे बघा, हा टॉप माऊसाठी घेतला आहे, तर ह्याची पण प्राईस टू नाईंटी नाईन आहे. हे बघा, आता हे फ्रंट कॅमेरा तुम्हाला उलटं दिसत असेल, पण हा पण टॉप टी शर्ट फक्त टू नाईंटी नाईनचा आहे. तर खूप आणि आणि क्वालिटी मेन म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. एवढ्या कमी पैशामध्ये एवढी चांगली क्वालिटी जर आपल्याला मिळत असेल तर काय हरकत आहे घ्यायला. त्यानंतर हा मी माझ्यासाठी आणला आहे. ह्याची प्राईस ह्याची प्राईस थ्री नाईंटी नाईन आहे. हा असं कशाला इंस्टाग्राम शूटला वगैरे किंवा कुठे बाहेर गेल्यावर घालण्यासाठी वगैरे यूज होईल. पण मुलांना असे रोज फिरायलासुद्धा असे कपडे लागतात, रोज घालण्यासाठी सु सुद्धा. तर मग टू नाईंटी नाईन म्हणजे तीनशे रुपयाचे चांगलेच कपडे आहेत हे सर्व. हा पण टू नाईंटी नाईनचा आहे. हा मी एम साईजमध्ये घेतला आहे. जर माऊला घालायचं असेल ती पण घालू शकते आणि मी पण घालू शकते अशा हिशोबाने. तर हा पण खूप छान आहे. याचं पण फॅब्रिक खूप मस्त आहे. बघा, फॅब्रिक खूप छान आहे आणि फक्त टू नाईंटी नाईनला हा हा सुद्धा आहे. त्यानंतर ही जीन्स आहे, ही मी सिक्स नाईंटी नाईनला घेतली आहे. ही बूट काय बोलतात त्याला, स्किन टाईट जीन्स असते ना तशीच आहे ही. आणि कपडा खूप छान आहे, जीन्स पण एकदम अशी स्ट्रेचेबल आहे आणि फुल व्हाईट जीन्स मला बऱ्याच दिवसापासून पाहिजे होती आणि मला ती फायनली मिळाली. So I am so happy white jeans मिळाली. त्यानंतर हा एक टॉप पण मला खूप आवडला. एकदम पावडर ब्ल्यू कलरमध्ये हा टॉप आहे आणि एकदम सिम्पल आणि सोबर असा टॉप आहे आणि याची पण प्राईस टू नाईंटी नाईन रुपीजच आहे. तर हा सुद्धा आपण मुलं असं डेली यूजला वगैरे घालू शकतात. आता उन्हाळा सुरू झाला आहे म्हटल्यावर थोडंसं असे कूल कपडे पाहिजे मुलांना, जास्त गरमी वगैरे होईल असे कपडे घालून चालत नाही. त्यानंतर हा एक शर्ट आहे, हा माऊला खूप आवडला होता हा शर्ट, मग तिला घे तिला आवडला तर तिने घेतला. अशा टाईपचे शर्ट मी नाही घालत, पण आता आजकालच्या मुलांची चॉईस जरा वेगळी असते. त्यानंतर ही बॅगी जीन्स आहे, ही माऊसाठी घेतली आहे. आणि हा एक टॉप आहे, हा पण माऊसाठीच घेतला आहे.
तर हा ह्याची पण price I think two ninety nine three ninety nine असेल. हा पण खूप छान आहे. आणि माझ्यासाठी जी बॅगी जीन्स घेतली ती ही आहे आणि याला इथे इलेस्टिक आहे. इलेस्टिकवाली एकतरी जीन्स माझ्याकडे असावं असं मला वाटत होतं, कारण त्या सुपर कम्फर्टेबल असतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. तर ही मी साईज ट्वेंटी एटमध्ये घेतली आहे आणि याची प्राईज आहे एट नाईंटी नाईन रुपीज. तर ही खूप छान अशी बॅगी जीन्स मला मिळालेली आहे. कलर पण खूप छान आहे, युनिक आहे आणि घातल्यावर खूप रिच दिसते. आणि विशेष म्हणजे याच्यावर कोणत्याही कलरचे टॉप पेअरअप केले तरी छान दिसतात. ह्याच्यावर यापैकीसुद्धा जे काही घेतलेत मला त्यापैकीसुद्धा दोन तीन टॉप तर आरामशीर चालून जातील किंवा ब्लॅक कलर आणि व्हाईट कलरचे तर आरामशीर जातील. तर अशा प्रकारे आमची शॉपिंग झालेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन व्ह्युअर्स आहेत ते नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.